बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा तालुक्यातील भादोला या गावी जगदंबा माता यात्रा महोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकतीस मार्च रोजी ही यात्रा साजरी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे रंगपंचमीच्या दिवसापासून या यात्रेला सुरुवात होते. रंगपंचमीच्या दिवशी गावातून रंगाची गाडी काढून सर्व गावकऱ्यांच्या वतीने रंगाची उधळण करण्यात येते. रंगपंचमीच्या दिवसापासून सायंकाळी विविध देवी देवतांचं सोंग काढण्यात येतं. या सोंगाची घरोघरी पूजा करण्यात येते. यानंतर एकनाथ षष्टीच्या दिवशी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास देवीच्या अवताराची सुरुवात होते. अर्थातच देवीचं सोंग या दिवशी काढून संपूर्ण गावात फिरवलं जातं. विशेष भलेही दिवाळीला लेकीबाळी येण्याची टाळणार, मात्र या यात्रेला लेकीबाळी मोठ्या संख्येनं गावात येतात आणि या यात्रेत सहभागी होऊन देवीचं दर्शन घेतात. शेकडो वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. तीन ते चार हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. रंगपंचमीच्या दिवशी या यात्रेचे मानकरी म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीनं एक व्यक्तीस ठरवलं जातं आणि त्या व्यक्तीला संपूर्ण एक वर्ष कुठलंही व्यसन न करता किंवा चुकीचं काम न करता राहावं लागतं. दुसऱ्या यात्रेच्या वेळेस त्या व्यक्तीचं संपूर्ण गाव दर्शन घेतं. संपूर्ण गावात आनंदाचं वातावरण या दिवशी दिसून आलं.
मी वसंत नामदेव निकम, विश्वस्त जगदंबा संस्थान भादोला. आज या ठिकाणी जगदंबा देवीच्या यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी रंगपंचमीनंतर जगदंबा मातेच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात होते. रंगपंचमीच्या दिवशी गावातून रंगाची गाडी काढून सर्व गावकऱ्यांच्या वतीने रंगाची उधळण करण्यात येते व त्या दिवसापासून या यात्रा महोत्सवाला सुरुवात होते. रंगपंचमीपासून सायंकाळी दररोज गावातून विविध देवी देवतांचे सोंगे काढण्यात येतात. त्या सोंगांची घरोघरी पूजा करण्यात येते. दरवर्षी गावातून विविध देवी देवतांचे सोंगे काढण्यात येतात. त्यानंतर त्या देवी देवतांच्या सोंगाची घरोघरी पूजा होते. त्यानंतर एकनाथ षष्टीच्या दिवशी सकाळी आठ वाजता देवीच्या अवताराची सुरुवात होते.
या अवताराच्या दर्शनासाठी या गावातील लेकीबाळी या दिवाळीला सुद्धा एखाद्या वेळेस येण्याचं टाळतील, परंतु या यात्रा महोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात व वर्षभरात जे काही आपल्या मनाकामना पूर्ण झालेल्या असतात किंवा नवस बोललेले असतात त्या नवसाची फेड करण्यासाठी त्या लेकीबाळी आवर्जून या गावात उपस्थित राहतात. हा उत्सव गेल्या शेकडो वर्षापासूनची ही परंपरा आहे. हीच परंपरा कायम ठेवण्याचा गावकरी आटोकाट प्रयत्न करतात. आज या ठिकाणी बाहेरगावून आलेल्या व गावातील लोकांसाठी जवळपास तीन ते चार हजार लोकांच्या जेवणाची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महाप्रसादाचे वितरण करण्यात आलेले आहे.
City news Buldhana.